नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 21 मार्च 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर टोटल आवक 650 ते 700च्या दरम्यान टोटल आवक आहे. 21 लाईनी ट्रॅक्टरच्या आणि 4 लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. मागील 3-4 दिवस आपले व्हिडिओ आलेले नाही, आज आलो आहे आपण. बघूया आजचे कसे बाजारभाव आहे. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलीच लाईन आहे, पहिली गाडी. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला हो?
13 65.
1350.
1365.
1365. बरं, 1365 rupees, 1365 रुपये क्विंटल उन्हाळ कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
पिंपण.
पिंपळनेर. कोणतं बियाणं हो?
घरगुती.
घरगुती का? बरं, 1365. बघू पुढं काय भाव गेला हो आपला?
1445.
1445, 1445 rupees. कुठले हो? पिंपळनेर. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरचं.
हा, घरचंच बियाणं.
बघू पुढं काय भाव गेला हो?
कनाशी परवण.
किती गेला?
1390.
1390, 1390 rupees.
कनाशी सोडते.
कानाशीचा आहे कांदा.
कनाशी बरोबर सोडती आता.
गोल्टी ना, कांद्याची गोल्टी. काय भाव गेली हो?
1090.
1090. कुठली गोल्टी?
11.
11, 1090. हॅलो, 1380. उन्हाळ कांदा आहे, 1380. कुठले हो? तळेगाव का? हो, 1380, 1380 rupees. बघू पुढं. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
1251.
1251. बरं, लाल कांदा आहे. पहिलीच गाडी लाल कांद्याची. कुठला आहे कांदा?
हिवरखेडे.
हिवरकडे. कोणतं बियाणं हो?
बियाणं का आता ते दुसरं कोण गेले.
1251, 1251 rupees. किती शिल्लक आहे अजून? 2-3 ट्रॅक्टर. उन्हाळ टाईम आहे का अजून? बर, उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला?
1355.
1355. कुठला आहे कांदा?
मायाचा बडा.
बर, लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा?
1251.
1251, 1251 rupees. लाल कांदा. कुठला आहे हो कांदा? बहादुरी. कोणतं बियाणं? किती शिल्लक आहे?
नाही संपलं.
संपले का? उन्हाळा आहे का नाही?
हो ना.
किती टाईम आहे?
5-6 दिवस.
5-6 दिवस. 1251, 1251 rupees. लाल कांद्याचे किती गेले? 1100. बरं, 1100 गेलेले लाल कांद्याची गोलटी. गोलटी, उन्हाळ्याची गोलटी. काय भाव गेले हो?
600, 600 रुपये उन्हाळ कांद्याची गोल्टी. गोल्टीचे काय भाव गेले दादा?
590 रुपये.
590 उन्हाळची गोल्टी. कुठले हो?
11.
11. बर. दिंडोरी मार्केट बंद आहे का?
आज गुढीपाडव्याला चालू होत.
बरं. काय भाव गेले हो कांदे? 1100. उन्हाळ कांदा आहे. 1100 रुपये गेले. मीडियम साईज आहे. कुठले आपण? पडाळी बोई. बर. गोल्टी उन्हाळची किती गेली?
451.
451. बर, 451 गेलेली. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला दादा?
1380.
1380. कुठले हो कांदे?
शिंदर.
शिंद. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. 1380. किती लावलेले हो? बर. गोल्टी उन्हाळ कांद्याची किती गेली काका ही गोल्टी? 551. बर. उन्हाळ कांदा आहे. साईज बघू शकता, सुपर क्वालिटी एकदम. 60-65 साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. काय भाव गेले हो?
1630.
1630.
1630.
1630, 1630 rupees.
काय चालू ना आता 15 दिवसात तुम्हाला.
कोणतं बियाणं आहे हो हे? कोणतं बियाणं आहे?
मुलकन.
मुलकंद.
मुलकन मागितलं मी.
कुठले आपण? मांगी तुंगी. 1630 रुपये आतापर्यंत हा यश बघितलं आपण. हे किती कांदे
ते आता संपले.
संपले?
हा, म्हणजे आता मागात होतं, बाकीचं आता एकरवर उपाडलेलं होतं.
बर. हा का? बर. अजून पुढं प्लॉट बाकी?
आपण 15 दिवस उपाडणार 4 एकर.
बर. 1630. मुलकंदचेच आहे का ते?
मुलकन.
बर. 1630. बघू पुढं. उन्हाळ कांदा आहे आपण, सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो? किती?
1360.
1360, 1360 rupees. कुठले आपण?
दावा चोरी.
दावचवाडी. कोणतं बियाणं आहे?
हे ते पिशवीतलं.
बरं. 1360 रुपये. बघू पुढं. उन्हाळच्या गोलटीला रेट कमी आहे लालपेक्षा. ही उन्हाळ कांदे मोठे. काय भाव गेले हो?
1351.
1351. बरं. 1351 rupees. कोणतं बियाणं आहे बाबा? कोणतं बियाणं?
आपल्या घरचं.
घरचं. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो लाल?
12.5.
12.5. 1250, 1250 rupees. कोणतं बियाणं होतं दादा हे? किती शिल्लक आहे हो अजून लाल?
झाले.
झाले का? उन्हाळा आहे का नाही?
काय नाही, अजून चालू आहे.
बर. उन्हाळे काय भाव गेले हो? 1371. कुठले कांदे? मांगी तुंगे. कोणतं बियाणं हो? किती गजानं? 1351, 1351 rupees. बघू पुढं. उन्हाळ्याचे आपण. काय भाव गेले हो?
1306, 1306, 1306 rupees. रंगपंचमीचे का? रंगपंचमीचे <laughs> दररोज रांगामध्येच तुम्ही लाल.
पण काल एवढ्याचे काढायचे होते ना.
बर, <laughs> पुढच्या रंगपंचमीला. काय भाव गेले भाऊ?
1431.
1431, 1431 rupees. कुठले हो?
मागे तुमची.
मागे तुंगे. कोणता बिया नाही?
गजानन.
गजानन. किती लावलेले कांदे?
आहेत ना 4-5 एकर.
4-5 एकर. बर, 1431, 1431 rupees. उन्हाळा हा पण. काय भाव गेले हो?
1640.
1640. कुठले कांदे? शेवरे. 1640, 1640 rupees. हो, कोणतं बियाणं आहे दादा हे? घरगुती आहे का? बरं, 1640. गजानन. किती दिवसामध्ये आले काढायला?
4 महिने.
4 महिने लागले. बर, बघू पुढं. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो काका?
1300.
1300, 1300 रुपये. कुठले?
मालसर.
मालसाने. कोणतं बियाणं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. बरं, 1300 रुपये, 1300 rupees. उन्हाळ्याचे थोडी पत्ती डॅमेज आहे. काय भाव गेले हो?
1296.
1296. कुठले कांदे? खडकोज. 1296 रुपये. कोणतं बियाणं होतं? घरगुती. बरं, काय भाव गेला हो? 1400. बरं, 1400 गेलेलं आहे. उन्हाळे. कुठले हो? मालसाने. लाल कांदा आहे हा, बघू शकता. लालची आवक भरपूर कमी झाली आता. काय भाव गेले हो लाल? 1250. कुठले कांदे? मालसाने. कोणतं बियाणं होतं हे? येलोराचं बियाणं आहे. 1250 रुपये. येलोराचे काही बियाणं चांगले निघता, काही खराब निघता. लाल कांदा, सॉरी उन्हाळे. काय भाव गेलो? 1551. 1551 गेलेलं आहे. उन्हाळ ड्राय माल आहे. उन्हाळ उन्हाळ. कोणतं बियाणं आहे?
आपले पुन्हा पुढचं.
पुन्हा फुरसुंगी. बरं, 1551. कुठला आहे कांदा? वडाळी भोई. बर, बघू पुढं. उन्हाळे, कलर एकदम लाल आहे. काय भाव गेलो बाबा?
कमी गेला ना.
किती?
काय 1291 गेला.
1291 का?
1400च्या पुढे पाहिजे होतं.
बरोबर आहे. उन्हाळा या क्वालिटीला आहे मार्केट. तुमचं कमी गेलं. 1291.
1291.
बरं, 1291 rupees. कुठले?
असं मार्केट राहिलं काय मिळणार आहे शेतकऱ्याला?
बरोबर, मार्केट भरपूर डाऊन झालेलं आहे.
मग एवढं जर असं एवढं जर राहिलं तर ते जर काढले काय?
किती लावलेले?
हा.
किती लावले?
7-8 दिली.
बर, बघ पुढं. उन्हाळा काय भाव गेले हो?
1305 रुपये.
1305. लाल कांदा काय भाव गेला?
1250.
1250. कुठला आहे कांदा? होते ना. किती शिल्लक आहे अजून लाल?
दोन एक गाणे.
दोन्ही गाड्या. उन्हाळा आहे का नाही?
नाही उन्हाळा.
नाही का? बर. आपला?
1200.
1280. 1280. बर, 1280. हा का? आज कमी गेला का? चालायचं. उन्हाळा हा. Sheti Katta काय भाव गेले हो?
1225.
1225. कुठला आहे कांदा?
नारायणगाव.
नारायणगाव. बरं, पत्ती डॅमेज थोडी. 1225, 1225. काय भाव गेले आपले?
1275.
1275. लाल कांदा आहे. आणि गोल्टी?
गोल्टी 500 रुपये फिक्स.
500 फिक्स. बरं, मग आले ना.
आम्ही आलो पण त्याच्यात. आम्ही पाहतो बरं काही.
हा ना, धन्यवाद. लाल कांदा आहे. काय भाव गेलाय दादा कांदा?
1100 रुपये.
1100 का? बर. काय भाव गेले हो? 1620. 1620, 1620 rupees. उन्हाळ कांदा काय भाव गेले? का हो? किती गेले?
1400 रुपये.
1400. कुठले कांदे?
दाते नाही.
दात्यानं. कोणतं बियाणं आहे? प्रसाद.
दात्यानं.
1420. उन्हाळा काय भाव गेले दादा उन्हाळा कांदे? 1400 का? कुठले कांदे? गोरा. बर. कोणतं बियाणं? Sheti Katta. कोणतं बियाणं बोलले? घरचं. बर. उन्हाळे काय भाव गेले हो? 1480. 1480 rupees. उन्हाळे काय भाव गेले हो? 1400 का? बरं, उन्हाळा कांदा आहे, 1400 गेले. गोल्टी?
उलटी.
550. बर. आपले उन्हाळा कांदा आहे 1501. बरं, कोणतं बियाणं आहे हो? येलोराचं. 1501 उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले काका? 1580. कुठला आहे कांदा? ब्राह्मणगाव. 1580, 1580 rupees. कोणतं बियाणं होतं हो?
येलोरा.
येलोराचं. बरं, किती दिवसात आला हार्वेस्टला?
5 महिने.
5 महिने. बरं. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
1200 रुपये.
1200. किती शिल्लक आहे अजून लाल?
कांदा अजून आहे ना.
आहे का?
करबत.
हा का? लाल कांदा.
लाल का?
उन्हाळ?
उन्हाळा नाही, लाल.
काय भाव गेले उन्हाळ?
1450. उन्हाळाच आहे. काय भाव गेले काका हे कांदे? 1400 का? बरं, कुठले कांदे? कान मंडळ. बरं, किती लावलेले? आवरत आले. आपले काय भाव गेले हो?
आमचे 1452.
1452. बरं, कुठले?
ते जायले एकाच मालकाचे.
एकाच मालकाचे आहे का? 1452 का? बरं, काय भाव गेले? 1371. कुठले? शिरसाने. बरं. गोल्टी 600 रुपये क्विंटल. काय भाव गेले हो कांदे? 1302. उन्हाळे, उन्हाळ कांदा. काय भाव गेला दादा? 1430. बरं, कुठले कांदे? सिन्नर. 1400. सिन्नरवर नाही इकडे आले का? सिन्नरचं मार्केट कमी का? बरं, 1430. कोणतं बियाणं? पुन्हा फरसुंगी. ओके.